अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात आसरा फाट्याजवळ एकोणतीस मे रोजी पहाटेच्या सुमारास एका धक्कादायक घटनेने परिसरात दहशत निर्माण केली आहे. सय्यद वहाब सय्यद मोहम्मद अली आणि त्यांचे मित्र मोहम्मद अरबाज मोहम्मद नासीर हे आपल्या बेलोरो वाहनातून जात असतानाच अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढविला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एम एच अकरा सी टी सत्याहत्तर सत्याहत्तर या वाहनातून आलेल्या काही व्यक्तींनी या दोघांना घेरले आणि तलवार व लोखंडी पाईपने बेदम मारहाण केली. फिर्यादी सय्यद वहाब यांनी दिलेल्या माहितीनुसार हल्ल्यात आदित्य महाजन आणि पवन गुंजाळ यांचा समावेश होता, तर इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. या प्राणघातक हल्ल्यात दोन्ही युवक गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झालेत. या घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला आहे. या प्रकरणी मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखडे या प्रकरणाचा कसून तपास करीत आहेत. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे, परंतु या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत असून लवकरच त्यांना अटक करतील अशी अपेक्षा आहे.